आणि पितृदोष ओळखायचं झालं तर तोंडाशी आलेला घास तोंडात न जाणं याला पितृदोष असं म्हणतात. हाकेच्या अंतरावर आलेलं काम दूर जाणं, जवळ आलेली कामं दूर जाणं किंवा <clears throat> कुठलीही काम वेळेत न होणं याला पितृदोष आणि त्यातून निरनिराळ्या समस्या उद्भवतात. मुलामुलींची वेळेवर विवाह न होणं, झाली तर किंतु परंतु निर्माण होणं तथा अपत्याचा प्रश्न निर्माण होणं, या साऱ्या बाबी पितर ज्यावेळी कोपलेले असतात देव सुद्धा कानावर हात ठेवतात. पितर एवढे श्रेष्ठ आहेत की पितरांचा शब्द देवांना ऐकावा लागतो. याला पितृदोष असं संबोधलेलं आहे. म्हणून त्यावर उपाय म्हणून.